हाय, हॅलो, नमस्कार. lifestyle with सोनालीच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांची खूप खूप स्वागत आहे. आज खूप जास्त आनंदी आहे, कारण आज मी तुमच्यासाठी छानसा व्हिडिओ बनवते आहे. खूप दिवसांनी कितीही प्रयत्न केला ना तरी व्हिडिओज कंटिन्यू येत नाही आहेत, कारण एकतर आता मी आहे प्रेग्नेंट आणि प्रेग्नेन्सीमुळे जास्त वर्कही करता येत नाही आहे, एडिटिंग करता येत नाही आहे. आपले खूप सारे व्हिडिओज आहेत, travel व्लॉग्स आहेत, ते देखील एडिट करायचे आहेत. पण मागच्या आठवड्यामध्ये काय झालं, माझी तब्येत खूप जास्त खराब होती. व्हायरल इन्फेक्शनच होतं, पण सर्दी, खोकला, ताप खूप जास्त आलेला. सर्दी तर एवढी भयंकर झाली होती ना की सारखं डोळ्यातून पाणी, नाकातून पाणी यायचं आणि खोकल्यामुळं आवाजही निघतच नव्हता. त्यामुळे मला व्हिडिओ तर बनवता आलंच नाही. इवन जे पूर्वीची व्हिडिओज आहेत ना त्यांनासुद्धा व्हॉइस ओव्हर करता आलं नाही आहे. तर म्हटलं छान आराम करूयात, तब्येत व्यवस्थित झाली की तेव्हाच तुमच्याशी व्हिडिओ शेअर करूयात. तर आता तब्येत बरी आहे म्हटलं व्हिडिओ बनवूयात. अजूनही थोडासा थकवा जाणवतोय. आता मी तुम्हाला बोलतीये तर मला सारखं दम लागतोय. तर हळूहळू रिकवर होतीये, म्हणजे थोडासा विकनेस झालाय ना, त्यामुळे कदाचित हे सर्व होत असेल. डॉक्टरांकडे मी जाऊन आलेली आहे. सो असो, तर आज हे व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे, आजचा दिवस खूप जास्त स्पेशल आहे. तो का ते पुढे मी तुम्हाला सांगेलच, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त माझ्या प्रेग्नन्सी रिलेटेडच बोलणार आहे. तर मला भरपूर डी एम येत आहेत, मेसेज येत आहेत की ताई तुझे व्हिडिओज का येत नाही आहेत, ताई तुझा कोणता महिना सुरू आहे, तुझी तब्येत कशी आहे. तुम्हा सर्वांना माझी एवढी काळजी आहे त्याबद्दल खरंच खूप छान वाटतं हे सर्व ऐकून. आणि तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या ब्लेसिंगची मला खूप जास्त गरजही आहे या दिवसांमध्ये. तर आजचा दिवस खास का आहे ते सांगते. तर मागे एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विचारलं होतं की माझा कोणता महिना सुरू आहे, तर मला कमेंटही आलेले की सहावा आणि सातवा. तर तेव्हा मला उत्तर देता आलं नाही कुणाचं राईट आहे, कारण मला हा व्हिडिओ बनवायचा होता आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं की मला कोणता महिना सुरू आहे. तर आज तो स्पेशल दिवस आहे की आज मला सहा महिने पूर्ण झालेत आणि सातवा महिना आजपासून सुरू झाला आहे. तर प्रेग्नन्सीची सुरुवातीचे जे दोन ट्रायमिस्टर आहेत ते आज पूर्ण झालेत आणि तिसरा म्हणजे शेवटचा ट्रायमिस्टर आता सुरू होतोय, सातवा आठवा महिना, जो की सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असतो. या तीन महिन्यामध्ये बाळाचं वेट खूप जास्त झपाट्यानं वाढतं, त्यामुळे आपलं पोटही खूप जास्त वाढतं, आपलं वेटसुद्धा वाढतं. यामुळे बसायला, उठायला, म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जे काही करतो त्यासाठी थोडंसं अवघड जातं. तर आणि प्रेग्नन्सीची सुद्धा भीती असते की आता डिलिव्हरी कशी होणार, कधी होणार.
सो आता त्या फेजमधून मी जात आहे. जरी हा माझा दुसरा चान्स असेल ना तरीसुद्धा प्रत्येक प्रेग्नन्सी ही वेगळी असते. आणि मला बऱ्याच जणांनी विचारलं की तुझा पहिला मुलगा जो आहे तो सात वर्षाचा आहे, तर तुम्ही दुसऱ्या बाळामध्ये एवढा गॅप का ठेवला आहे? तर त्याचंही काही कारण आहे. त्यानंतर परत मला प्रेग्नन्सी कधी कळाली, लवकर कळाली का डेट झाल्याच्या नंतर कळाली आहे, पहिला ट्रायमिस्टर कसा होता, पहिल्या बेबीचा दुसऱ्या बेबीचा सेम होता का, काही डिफरन्स होता का, किंवा आत्तापर्यंतची माझी जर्नी कशी झाली आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला तसं कमेंट करा. म्हणजे मी असे छोटे छोटे माझ्या प्रेग्नन्सी रिलेटेडची व्हिडिओज घेऊन येईल, त्यामध्ये मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरेसुद्धा देईल. आणि माझ्या पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये आणि दुसऱ्या प्रेग्नन्सीमध्ये माझ्या बॉडीमध्ये मला काय चेंजेस जाणवत आहेत, कारण आता माझी तर इच्छा आहे की आता सेकंड टाईम मला छान गोंडस अशी एक मुलगी व्हावी आणि पाहूयात काय होतं काय नाही, पण बॉडीमध्ये आहेत थोडेफार चेंजेस आहेत. आणि माझ्या पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये मला पाच महिने होईपर्यंत माझं पोट अजिबात दिसत नव्हतं, तर सेकंड प्रेग्नन्सीमध्ये पोट थोडंसं जास्त दिसतं असं म्हणतात आणि ते मलाही जाणवतं आहे की माझं पोट आता सहा महिनेच पूर्ण झालेत तर जास्त दिसायला लागलेलं. आणि मला कधी कधी तर भीती वाटते की सात आठ आणि नववा महिना पूर्ण जर घेतला तर किती पोट येईल, मग मी कसं काय सर्व हँडल करणार, मला खूप जास्त भीती वाटते आहे. पाहूया जे काय होईल ते सर्व व्यवस्थितच होईल. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तुमचे जे प्रश्न आहेत ते मला नक्की कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या प्रेग्नन्सी रिलेटेडचे जे काही तुमचे प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देईल आणि माझा जो काही एक्सपिरियन्स आहे तो तुमच्याशी नक्की शेअर करेल. भेटूयात लवकरच अजून एक अशा छानशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.